आपण यादी शासनाला सादर करू.
नाही नाही नाही, तसं नाही हो, तसं नाही हो.
लॉलीपॉप नाही पाहिजे.
दोनशे अठ्ठावीस दोनशे अठ्ठावीस
आम्हाला
आम्हाला लॉलीपॉप देऊन काय फायदा नाही आहे.
आम्हाला एका कागदावर लिहून द्या की बाकी लोकांची लिस्ट लागेल तर आम्ही घेतो.
मग कसं लिहिलं?
हा तर तेच
शासनाकडे पाठवावं लागतं ना.
हे आम्हाला नाही माहित. आम्हाला लिखून लिहून द्या एका कागदावर की बाकी लोकांची पण आम्ही लिस्ट
आम्हाला लॉलीपॉप नाही पाहिजे.
आता वेळ मागू दिवस
लावू तर आम्ही घेतो. लॉलीपॉप नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला लॉलीपॉप नाही पाहिजे, आम्हाला दोनशे अठ्ठावीस पाहिजे, नाही तर आम्हाला वेगळा वर्ग द्या दोनशे अठ्ठावीस मुलाचा.
लॉलीपॉप नाही पाहिजे आम्हाला, हक्क पाहिजे, आमचा हक्क पाहिजे.
नाही, कसं आहे, तुम्ही मला समजून घ्या.
हा,
माझ्याकडे शासनाकडून मन- ऐकून घ्या, मला शासनाकडून मंजुरी सत्याहत्तरची मिळाली आहे.
हो तर सर ऐक, बरोबर नाही.
मी त्याच्यावरती लावू शकणार नाही. हा, कारण
शासनानं
बोलू का
शासन शासनाकडून जी आर
आतापर्यंत आम्हाला झोपी ठेवलं ना.
बोलू
म्हणजे आता दीडशेच्या दीड दीडशेच्या जवळपासच आपल्या नागपूर डिव्हिजनसाठी दिलेली आहे.
ऐकून घ्या पहिले लिस्ट
त्याच्यात सर्वात जास्त आपल्या नागपूर जिल्ह्याला दिलेली आहे सत्याहत्तर. म्हणजे बाकीच्या प्रकल्पाला तर अं, देवरी प्रकल्प झाला, बाकीचे प्रकल्प झाला तिथं वीस वीस तीसच तीसच दिलेले आहे. आपल्या नागपूरमध्ये तरी सत्याहत्तरची मंजुरी दिलेली आहे.
म्हणजे उपकार केला
हा,
बघा सर, एवढा सारा गव्हर्नमेंटकडे कोटा, ते बाकी ठिकाणी ते लोक खर्च करतात, ते वेस्ट जातात, पण हे एज्युकेशनसाठी आमच्या पोराला नाही मिळणार तर चुकीची गोष्ट झाली.
उपकार.
आणि मी म्हणतो हजार लोकांचे फॉर्म भरले पाहिजे, हजार लोकांना मिळाले पाहिजे.
हो,
मग तो शिक्षणाचा प्रश्न आहे हा, त्याच्या लाईफचा प्रश्न आहे हा.
जर शासनाला असंच करायचं होतं, त्यांनी ही लिस्ट जुलैतच काढायची होती.
सत्याहत्तर पण नाही पाहिजे, हे तर फूट पाडायचे आहे सर. हे आमच्या आदिवासीमध्ये फूट पाडून राहिले तुम्ही. सत्याहत्तरले त्यांना, बाकीचे नाही. म्हणजे आदिवासी आधी झगडा करण का?
ठीक आहे, मग थांबून जाऊ आपण, थांबून जाऊ, नंतर शासनाकडे पाठवून देऊ.
आपण थांबून जाऊ शासनाकडे. आपण शासनाला एक पाठवा की बा दोनशे अठ्ठावीस पाहिजे जे पात्र होते.
शासनाला पाठवा तुम्ही हे, तुम्ही बरोबर आपले.
पण सर
आपल्याला दोनशे अठ्ठावीस
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आज शनिवार आहे म्हणजे शुक्रवार आहे.
हम्म.
आज अगर सर थांबवत आहे प्रोग्राम तर सोमवारी आपल्याला हे करायचं आहे असं सर सांगा.
हम्म. हम्म. काय करायचं आहे? मी कसं सांगणार आहे?
म्हणजे काय तुम्ही समोर पोहोचवता ना, फक्त आम्हाला लांबवताय का तुम्ही?
कसं करणार आहे मी? मी आता तुमची जे मागणी आहे ती
हा, तुम्ही
नाही, फक्त लांबवताय
मी
मागणी समोर करा.
का?
शासनाला कळवेल. मी कसं सोमवारी सांगणार आहे तुम्हाला?
आहे हे सर काय करणार, आपण जे बोलत ते समोर पोहोचवणार. ठीक आहे, तिकडून काय रिस्पॉन्स असेल ते सांगा.
मी तुमचं जे बोलणं आहे ते मी शासनाला कळवून देईल का बा आमची वेळी दोनशे अठ्ठावीस लोकांची मागणी आहे आणि सर्व पालकांना बोलवलं असता त्यांनी अशी अशी मागणी केलेली आहे, ते मी तुमची शासनाला स- सादर करून देतो.
सर पण पुन्हा एक महिना लागेल ना तुमचं, एक महिना लागेल ना फिर से.
नहीं नहीं, अपन अभी एक काम करना है,
नहीं नहीं, एक महिना लगेगा फिर
पहा,
आगे में जो
से.
तुम्हाला माझ्या हातातले नाही नाही नाही
चालू है अधिवेशन जहाँ चालू है वहां पे जाके बैठेंगे बैठना है,
एक महिना लगेगा, रहेगा.
ऐकून घ्या, माझ्या हातातली गोष्ट आहे काही?
बैठना है, ठीक है. वो तो क्या है, ये कमजोर हो जाते हैं इसके लिए, ठीक है.
मला जे दिलं आहे
एक महिना लगेगा वो फिर से.
वो अपने को प्रोसेस नहीं करना, अभी आगे जाके बैठेंगे उसको अधिकारी को
एक महिना उन्हाने की
पाहिजे.
हाँ खुला प्यास
पात्रता
उद्घाटन थांबून घेऊ आपण चला तिथं एवढे जण.
मॅडम आल्याच पाहिजे.
हो, न्याय मिळालाच पाहिजे.
हार्दिक मॅडम आल्याच पाहिजे.
मॅडम.
आदिवासी आम्ही आपण युवकांनी आल्याच पाहिजे, आम्ही आल्या पाहिजे.
हा, मॅडम कशासाठी बसली आहे?
नाही, त्यांचं म्हणणं वेगळं आहे. बसू नाही खाली.
बोला तुम्ही, बोला मॅडमला बोलवा.
नाही, मी माझे बोलून येणार नाही. माझे बोलून
नाही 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 एवढं लोक मावत नाही.
नाही नाही, त्या मॅडमला बोलवा.
ते मॅडमच येते.
जाऊन मॅडमला घेऊन या.
मॅडमचं ओपिनियन मॅडमचं ओपिनियन काय आम्हाला ऐकू द्या आणि आमचं ओपिनियन
तुम्ही दोघं तिघ जण जा.
मॅडमच येते.
मॅडमला सांगू द्या.
मी सांगितलं.
नहीं हमारी.
हो हो, नाही, करू ना ते करू ना.
देखो भाई, दबा दबा के गोल कर रहे हैं अभी. हम हम उभरने वाले में से हैं, हम दबने वाले में से नहीं है अभी. कितना दबेंगे, कितना दबेंगे? हम नागपुर में है ना, हम लोग आए ना, क्यों आए?
बर बर
हमने अपने बच्चों को अच्छा एजुकेशन देना चाहिए. यहाँ हम बंगले का काम कर रहे हैं, कोई लेडीज लोग घर काम कर रहे हैं, कोई छोटा सा बिजनेस चाय पर टपरी डाला है. क्यों? क्योंकि हमारे बच्चों को हम अच्छा देना चाहते हैं प्रोग्रेस. हमारा बच्चा भी डॉक्टर बनना चाहिए, हमारा बच्चा भी इंजीनियर बनना चाहिए, हमारा बच्चा भी साइंटिस्ट बनना चाहिए. इसलिए हम सिटी में आए ना रहने के लिए. क्यों?
जो बच्चे हैं, तो उनका अभी मैडम प्रस्ताव भेजने वाली है.
हाँ
बाकी बच्चों को भी अभी तक रुके, उनको स्कूल मिल रहा है, उसके हिसाब से अभी प्रस्ताव भेज रहे हैं.
हाँ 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 वही. हाँ
और जब मंत्रालय में उधर से प्रस्ताव
हाँ, तो सर पहले तीन महीना हो चुका. हाँ, वो बच्चों की मेंटेलिटी अभी देखो, एजुकेशन से पीछे है वो बच्चे, अभी खेल कूद रहे घर में. हम ट्यूशन भी लगाएंगे तो ट्यूशन में क्या पढ़ाएंगे, आप समझ रहे हैं? एक मेंटेलिटी बता रही छोटे बच्चे की कि वो मैं मैं एक टीचर हूँ, मैं के जी वन के जी टू को पढ़ाती हूँ, मैं उनकी मेंटेलिटी के हिसाब से बात कर रही हूँ. तो वो बच्चे अभी क्या कर रहे हैं घर में, घर में मम्मी के पीछे लग रहे, चिड़चिड़ कर रहे, वातावरण बदल गया ना घर का भी, और पेरेंट्स बाहर नहीं जा रहे क्योंकि बच्चा घर में है, है ना. तो एक तो उसका नुकसान कहाँ हो रहा है, पैसे से हो रहा है, हाँ, बच्चे के एजुकेशन से हो रहा है, मेंटल क्या घर में जो पीस बन रहा है, क्या बन रहा है, आप समझ रहे हैं? आप भी अपने बच्चे को अगर एक दिन स्कूल मत भेजिए, दस दिन स्कूल मत भेजिए, कैसे लगता है? फिर है कि हम बाकी जो बच्चे हैं ना उसमें से लेंगे twenty seven twenty eight something कुछ बोला है आपने, बस. अब बाकी पेरेंट्स क्या करेंगे? जो लॉस अभी तक झेले वो अलग, और अभी और लॉस बड़े स्कूल में डालने का वो अलग. कितना था, कितना फीस है मालूम है आज? सीबीएसई पैटर्न में हम अगर बच्चे को पढ़ाते हैं तो आज फिफ्टी थाउजेंड रुपीज कितना मंथली है. एक गरीब घर का इंसान फिफ्टी थाउजेंड रुपीज भरेगा और वही सांस में अभी तक जी जी रहा है वो कि मेरे बच्चे का नंबर लगेगा, मेरे फिफ्टी थाउजेंड बच जाएगा, मेरा बच्चा हायर इंग्लिश पढ़ेगा. सोचिए, मैं ट्यूशन तो लगा लूंगी हजार रुपए की, भाई कितना जाएगा, बारह हजार जाएगा मेरा, पर पचास हजार बच रहा है मेरा. फिर फिर ये सोच रखने के बाद भी आप उसको एकदम मेंटली टॉर्चर कर रहे हैं.
हॅलो.
अभी मेंटली टॉर्चर ही हो गया ना भाई, सबके मेंटली टॉर्चर हो गया ना ये.
परेशान कितने परेशान है अभी देखे ना,
फिर ये
हो हो
अब सब काम धंधे छोड़ के भी आ गए.
अपना काम धाम छोड़ के हर बार लिस्ट में फोन आया.
शांतपणे पूर्ण बोलू द्या.
मंजुरी दिली असती किंवा नाही दिली तो आमचा प्रश्न होता.
नाही दिली असती.
आम्हाला जी आर चिटकवून दिला, आम्हाला काहीच त्याच्यातलं माहित नाही.
पण तुम्ही आम्हाला लाल आता लालीपाप सारखा झाला मॅडम,
मॅडम, ते कसं होऊन राहिलं, आदिवासी म्हणजे आमचे झगडे लावण्याचं काम होऊन राहिलं ना आता.
काम झालं मग.
सत्याहत्तर दिलं तर.
नाही नाही सगळे गरीब आहेत, सगळ्यांची ऐपत नाही आहे. नामांकित शाळेत नामांकित शाळेत शिकवण्याची कोणाची ऐपत नाही,
हरकत नाही.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
ऐपत नाही. तर आमचा एक विद्यार्थी जर इथे शिकत असेल तर सगळेच विद्यार्थी आमचे जातील.
थांबा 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 ना, तो पण बोलतो.
आला त्या दिवशी सांगायचं आहे. तो असा विषय आहे की ते आम्हाला पण माहिती काढून सांगण्याची वेळ होती. ते असा नाही आहे की ते जी आर बघितल्यानंतरच लक्षात आला होता विषय, कारण की त्यामध्ये अशी अट आहे की असे नामांकित शाळा जिथे बिगैर आदिवासी मुलं वसतिगृहात पन्नास टक्केपेक्षा किंवा त्या त्याच्यापेक्षा जास्त आहे, ती त्या शाळेमध्ये मुलं द्यायचे होते. तर ही माहिती या अगोदर आम्ही काढली नव्हती की पन्नास टक्केपेक्षा जास्त नॉन ट्रायबल मुलं किती आहे आणि आपले नामांकित शाळेमध्ये या शैक्षणिक वर्षात. ही माहिती माझे कार्यकालात पहिल्याच वर्गात पण तर ती कार्य ही माहिती माझ्या कार्यालयात सहज उपलब्ध नव्हती, कारण ही माहिती पहिले काढण्याचा काही हेतू विशेष नव्हता.
पहिल्याच वर्गात
म्हणून मी त्या दिवशी आपल्याला सांगू शकत नव्हते की एक्झॅक्टली किती सीट निघणार, म्हणून त्या दिवशी सांगितलं नाही. मग आपला त्या दिवशी जी आर येण्यानंतर माझ्या ऑफिसमधून ही माहिती पूर्ण नागपूर अपर आयुक्त कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये जेवढे काही नामांकित शाळा आहेत तिथे पहिली पन्नास टक्के वसतिगृहात मुलांची संख्या पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे किंवा कमी आहे बिगर आदिवासी, ही माहिती संकलित केल्यानंतर जे आकडा निघाला ते सर्व आपल्या अपर आयुक्त कार्यालयामधले असलेले प्रकल्प कार्यालयामध्ये आम्ही मुलांची संख्या वाटप केली. तर म्हणून त्या दिवशी नाही सांगितलं, कारण ते माहिती सहज आमच्या ऑफिसमध्ये पण उपलब्ध नव्हती. फक्त यामध्ये विषय असा आहे की शासनाने जी अट घालून दिलेली आहे नामांकित शाळा निवड करण्यासाठी, त्या अनुषंगाने आम्ही माहिती काढून जे एवढे जेवढे काही सीट निघालेली त्यामध्ये अनुपातमध्ये नागपूर क्यूएला सीट वाटप केलेली आहे आणि त्या अनुषंगाने यांच्याकडून मुलांचं हे चालू आहे, निवड करणं चालू आहे.
हां, थांबा मॅडम बोला, थांबा बाई, थोडं खाली उतरा बेटा, दोन मिनिट.
यांचं म्हणणं असं आहे की दोनशे अठ्ठावीस
मॅडम, आम्हाला एक पण नाही पाहिजे, पाहिजे तर पूर्ण पाहिजे, नाही तर एक पण नाही पाहिजे आम्हाला.
एक पण नाही, आम्हाला हंड्रेड पर्सेंट पाहिजे मॅडम, कारण की एक मुलाला देऊ, बाकीचे मुलं कुठं जातील?
तर मग ते भेदभाव झाला, ते फूट पाडल्यासारखं झालं मॅडम.
हे भेदभाव आहे.
ठीक आहे,
ज्या दिवशी जी आर आला त्याच दिवशी सांगायला पाहिजे होते की आम्ही असं असं करणार आहोत. आ- आम्ही त्या दिवशी मंजुरी दिली असती किंवा नाही दिली असती, तो आमचा प्रश्न होता.
नाही दिली असती,
आम्हाला जी आर चिटकवून दिला, आम्हाला काहीच त्याच्यातलं माहित नाही.
पण तुम्ही आम्हाला लाल आता लालीपाप सारखा झाला मॅडम,
मॅडम, ते कसं होऊन राहिलं, आदिवासी म्हणजे आमचे झगडे लावण्याचं काम होऊन राहिलं ना आता.
काम झालं मग.
सत्याहत्तर दिलं तर.
नाही नाही सगळे गरीब आहेत, सगळ्यांची ऐपत नाहीये. नामांकित शाळेत नामांकित शाळेत शिकवण्याची कोणाची
अवकात नाही आहे.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
ऐपत नाही.
मॅडमला पहिले अरे
आमचा एक विद्यार्थी
एक- एक.
ताई, ताई, एक मिनिट थांबा.
शिकत असेल. सगळेच विद्यार्थी
थांबा थांबा मॅडम.
अरे ताई, थांबा ना एक मिनिट. पहिले मॅडमचं
का म्हणत पाहू दे, मग बोलू आपण त्याच्यावर.
नाही मॅडम, ऐकतच आहे ना.
मग बोलू ना आपण.
बोला मॅडम, आपण काय म्हणता?
देखिए, आपला जे म्हणणं आहे की ज्या दिवशी जी आर आला त्या दिवशीच सांगायचं आहे.
हो.
तो असा विषय आहे की ते आम्हाला पण माहिती काढून सांगण्याची वेळ होती. म्हणजे असा नाही आहे की ते जी आर बघितल्यानंतरच लक्षात आला होता विषय, कारण की त्यामध्ये अशी अट आहे की असे ना- नामांकित शाळा आहे जिथे बिगैर आदिवासी मुलं वसतिगृहात पन्नास टक्केपेक्षा किंवा त्या त्याच्यापेक्षा जास्त आहे, ती त्या शाळेमध्ये मुलं द्यायचे होते. तर ही माहिती या अगोदर आम्ही काढली नव्हती की पन्नास टक्केपेक्षा जास्त नॉन ट्रायबल मुलं किती आहे आणि आपले नामांकित शाळेमध्ये या शैक्षणिक वर्षात. ही माहिती माझे कार्यकालात पहिल्याच वर्गातली पण तर ती कार्य ही माहिती माझ्या कार्यालयात सहज उपलब्ध नव्हती, कारण ही माहिती पहिले काढण्याचा काही हेतू विशेष नव्हता.
पहिल्याच वर्गात.
म्हणून मी त्या दिवशी आपल्याला सांगू शकत नव्हते की एक्झॅक्टली किती सीट मिळणार, म्हणून त्या दिवशी सांगितलं नाही. मग आपला अ, त्या दिवशी जी आर येण्यानंतर माझ्या ऑफिसमधून ती माहिती पूर्ण नागपूर अ, अपर आयुक्त कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये जेवढे काही नामांकित शाळा आहे तिथे पहिली पन्नास टक्के वसतिगृहात मुलांची संख्या पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे किंवा कमी आहे बिगर आदिवासी, ही माहिती संकलित केल्यानंतर जे आकडा निघाला ते सर्व आपल्या अपर आयुक्त कार्यालयामध्ये असलेले प्रकल्प कार्यालयामध्ये आम्ही मुलांची संख्या वाटप केली. म्हणून त्या दिवशी नाही सांगितलं, कारण हे माहिती सहज आमच्या ऑफिसमध्ये पण उपलब्ध नव्हती. फक्त यामध्ये विषय असा आहे की शासनाने जी अट घालून दिलेली आहे नामांकित शाळा निवड करण्यासाठी, त्या अनुषंगाने आम्ही अ, माहिती काढून जे एवढे जेवढे काही सीट निघालेली त्यामध्ये अनुपातमध्ये नागपूर पीओला सीट वाटप केलेली आहे आणि त्या अनुषंगाने यांच्याकडून मुलांचं हे चालू आहे, निवड करणं चालू आहे.
मॅडम.
मॅडम, सीट एक थांबा.
एकच एकच प्रश्न, थांबा. थांबा. थांबा थांबा.
म्हणणं हे आहे की सरांनी आम्हाला सांगितलं.
थांबा. अरे भाऊ, भाऊ.
थांबा. एक एक ते बोलू द्या.
मी parents सरांनी सांगितलं आम्हाला की त्याच्यातून सत्याहत्तर लोकांचं सिलेक्शन होणार आहे, ते चिठ्ठ्या टाकतील.
हा, बोला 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 बोलू द्या एक. हा.
ईश्वर काय म्हणाले पण आमचं म्हणणं आहे की आम- आम्हाला करायचं आहे पूर्णच लोकांचं.
ईश्वर, हा, ते, हा. हो सीट पाहिजे तर सर्वाला पाहिजे. हा, तुम्ही डॉक्युमेंटमध्ये का पहा, आम्हाला ते चालेल. ते डॉक्युमेंट नसेल त्याच्याकडे, तर प्युअर नसेल.
एक मिनिट हा. अभी एक मिनिट मेरे को बोलने दो मैडम के साथ, दो मिनट में बात करू. मॅडम, आपण सांगितल्यानुसार आम्हाला माहिती नव्हती की जी आर मध्ये काय आहे.
हा.
नाही नाही जी आर मध्ये अट किती सीट्स आपल्याला पात्र निघणार ते आम्हाला माहिती.
अट अट अनुसार काय आहे. ओके. बरोबर मॅडम. नंतर आज आठ ते दहा दिवस झाले मॅडम, तुम्ही एक नोंद टाकायला पाहिजे होती इथे तुमच्या ऑफिसला की अशा अशा अनुसार आम्ही सीट देणार आहोत. एक मिनिट मॅडम, माझे ऐकून घ्या.
ज्या गोष्टी मी तेच सांगत आहे आपल्याला, ज्या गोष्टी जी आर मध्ये आहे त्यासाठी नोंद टाकण्याची कुठलीही पद्धत नाहीये कुठल्याही ऑफिस जी
हो, पण मॅडम, असं माहीतच नव्हतं ना लोकांना.
आज पडत आहे ना माहिती मॅडम
पण आता करणार
वेळेवरती माहिती
मॅडम, या अगोदर सर्वांची लिस्ट लागत होती.
ज्या गोष्टी जी आर मध्ये हे चुकीची धारणा आहे मॅडम.
नाही, ते मान्य करतो मी. तेच मॅडम, हे बरोबर आहे, ऐकतो मी.
जो जी आर मध्ये आहे त्या सर्वांना ज्ञात आहे असं हे आहे ते मी आपल्याला
माझं म्हणणं हे आहे मॅडम, जेवढे आदिवासी मुलाचे फॉर्म
पण आपल्याला माहिती तुम्ही सांगितलेलं मॅडम, दोनशे अठ्ठावीस मुलांचं ऍडमिशन होईल.
ते विषय आपल्या वरती कळवत आहे. मी असं कधीही सांगितलंय मॅडम, आपण मला
विचारून घ्या सगळ्यांना. म्हटलं म्हटलं मॅडमनी म्हटलं होतं सगळ्यांना मिळेल
मॅडम,
हो.
ऍडमिशन.
माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्याकडून असं कुठेही नाही सांगण्यात आलेलं. मॅडमची काहीतरी misunderstanding झालेली आहे, जे ते आता माझ्यावर थोपत आहे, तर ते मी मॅडम विनम्रपणे अमान्य करते.
ऐकून घ्या सगळे.
मा-
मॅडम,
पण पण मॅडम, आमचे फॉर्म रिजेक्ट.
एक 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 बोलू मॅडम बोलू.
माझे ऑफिसमधून किंवा माझ्याकडून हे केव्हाही सांगण्यात नाही आला की सर्व शंभर टक्के मुलांचे ऍडमिशन होईल.
ऐकून घ्या,
अजिबात नाही.
खाली आहे मॅडम. आम्ही हे राजी नव्हतं केलं मॅडम, तेव्हा म्हटलं होतं की
मॅडम, ते आपली धारणा आहे, बट किती सीट मुलं सीट्स निघतील हे माझ्याकडून कधी सांगण्यात नाही आलेलं आहे. त्या मॅडमच्या
पण सगळ्यांना ऍडमिशन मिळेल म्हटलं.
मिळेल.
मिळेल म्हटलं मॅडम तुम्ही.
आपण माझं- त्या दिवशी आपण सर्व आज करताय, तशी recording त्या दिवशी पण कधी केली असेल.
कोणाकडे असेल ना व्हिडिओ असेल
मी जर असं सांगितलं असेल की शंभर टक्के मुलांना ऍडमिशन भेटणार, तर कृपया करून आपण मला दाखवा, कारण मला माहिती आहे की ज्या गोष्टी मला ज्याची मला खात्री नाही आहे ती मी कशाला सांगणार.
शंभर टक्के नाही म्हणलं होतं, पण सगळ्या मुलांना
हा. शंभर टक्के हे पण
हा म्हटलं होतं.
रेकॉर्डिंग असेल ना आपल्याकडे? रेकॉर्डिंग आहे का?
सगळ्या मुलांना मिळेल.
मिळेल.
मॅडम मॅडम
रेकॉर्डिंग आहे आता मॅडम, रेकॉर्डिंग मध्ये निघालं.
सगळ्या मुलांना मिळेल.
रेकॉर्डिंग आहे का?
दोनशे अठ्ठावीस मुलं.
दोनशे अठ्ठावीस मुलांना होणार असं शब्द बोलले.
उसी को ऑफिस से निकालेंगे ना.
मॅडम, आता काही करा, पण आमच्या मुलांना
मोबाइल से चेक करते, उसी के मोबाइल, उसी के कैबिन में कैमरा है ना, टेंशन में आ जाएंगे वो. ये वर्ड बोलूंगा तो टेंशन में आ जाएंगे, रुको.
पन्नासच लोक आहेत असा अंदाज लावला. आता इथे शंभर झाले, तर पन्नासच्या ऐवजी त्या शासनाने तेवढंच काढली. आता शंभर सांगेल मॅडम, फॉरवर्ड करेल की शंभर राहून जास्त लोक आहेत, त्या सगळ्यांना ऍडमिशन मिळायला पाहिजे, फॉरवर्ड करतील.
एक महिना पहिलेच लिस्ट फायनल झाली आहे.
मग आता
मग
एक महिना पहिलेच झाली आहे फायनल लिस्ट दोनशे अठ्ठावीस पोराची.
हा.
पहिले फॉरवर्ड दोनशे अठ्ठावीसचे झाले समजा आता.
कार्यक्रम झाले दोन दिवस.
किती कार्यक्रम करणार आहे?
मी मी आपल्याला सर्वांना हे सांगू इच्छिते की जेवढी निघत आहे ते त्यांना काढू द्या. त्याच्यावर मान्य अमान्य करणं ते आपला निर्णय राहील आणि आपलं निवेदन जे काही ते द्या मला, मी फॉरवर्ड करते, कारण हा विषय माझा
आमचं निवेदन आहे की पाहिजे तर सर्वांना पाहिजे, तर एकाला नाही पाहिजे आम्हाला.
पाहिजे मॅडम,
कोणी
कोणीच नाही.
दोनशे अठ्ठावीस मुलांना ऍडमिशन पाहिजे बस.
एवढा पाहिजे.
एखाद्या ऍडमिशन नाही, सत्याहत्तर होणार आहे की नाही?
लिखित देतो.
माझ्या मुलगा सत्याहत्तर मध्ये तरी मी माझ्या मुलाचं ऍडमिशन
हा.
करत नाही.
हो, फॉरवर्ड करा मॅडम तसं त्यांना.
कारण जी आर काढणारी मी नाही आहे.
नाही नाही, तुम्हाला मॅडम, तुम्हाला
हो बरोबर आहे मॅडम.
आम्ही तेच म्हणाला.
रिक्वेस्ट आहे.
पण आमची रिक्वेस्ट आम्ही तुम्हाला सांगू ना.
तेच मी ऐकण्यासाठी आलेले.
हा.
अदरवाईज मुला निवडण्यामध्ये एडीसी ऑफिसचा कशाही रोल नाही आहे. मॅडमनी, या मॅडमनी मला सांगितलं की आपण या, म्हणून मी आलेले. आपलं निवेदन ते आम्ही करते फॉरवर्ड.
बिलकुल.
मॅडम किती
त्यांनी रिटर्न फॉर्म मध्ये पाहिजे की कसं पाहिजे मॅडम?
आपलं म्हणणं काय आहे मग?
आमचं
आपलं म्हणणं आपलं म्हणणं असं आहे का दोनशे अठ्ठावीस पैकी दोनशे अठ्ठावीस लोकांची निवड झाली
पाहिजे बस.
नाही तर मग
एक पण नाही.
चालेल.
हो, चालेल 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 चालेल.
अजून एक निवेदनामध्ये निवेदनामध्ये आणखी एक
हा.
शाळा नवी.
टाकून द्यायचं का दोनशे अठ्ठावीस मुलांना जे पाच शाळा तुम्ही निवडली आहे, शासनाने निवडली, त्यामध्ये नवीन वर्ग स्टार्ट करून डिवायडेड बाय फाईव्ह करायचं, सगळ्यांना पाठवायचं.
Very good.
किती तारीख
सांगतो, उद्या शनिवार, मग इतवार, तो सोमवारीच जाणार शासनाकडे, सोमवारीच जाणार ते. मॅडम काय म्हणते, पत्र दिल्यावर पाठवते.
पुढचा आठवडा पुढचा आठवडा.
समजून घ्या एक हप्ता आणखी.
एक महिना पकडून चला.
मॅडम, मेल मेलद्वारे जात असेल ना, मेलद्वारे ते फॉरवर्ड तर मेल होत असेल ना मॅडम?
आज आठ तारीख आहे.
घ्यायचा तर एकाचा नाही, सगळ्यांचा घ्या.
घ्या तुम्ही सगळ्यांच्या.
बरं, आपल्याकडनं काही पाहिजे का?
नाही, काहीच नाही द्यायची.
आता देतो.
कोणी नाही.
आता लिहून द्या मॅडमला.
नाही, करायचीच नाही. सिग्नेचर दिला, सत्तावीस आपल्याला हे करतील.
एवढे लोक आहे, एवढ्यांना ऍडमिशन द्यावं.
तुरंत करा मॅडम.
पण पण आमची सुनावणी आठ दिवसात झाली पाहिजे.
हो मॅडम, ते पेंडिंग आहे.
एक महिना, दोन महिना नाही.
ते पण त्याच्यात लिहा, ते त्याच्यामध्ये कागदात लिहा.
एवढा एकोणतीस तारखेला जी आर आहे. नवीन विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही.
तुम्ही आठ दिवस लावता इथं.
लगेच चार दिवसामध्ये जी आर निघतो, फिफ्टी फिफ्टी.
आमचा आजच्या आज दोन दिवसात.
चार दिवसात जी आर निघाला नवीन, आताही चार दिवसात जी आर निघू शकते, ते पॉसिबिलिटी तर आहे ना.
तर तुम्ही ते याच्यात लिहा, ऍप्लिकेशनमध्ये, एवढ्या दिवसात मला पाहिजे.
खूप टाइम.